श्री सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच नगरसेवक अमोल बापू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रभाकर शरदचंद्र गायकवाड यांना शिवसेना शहर प्रमुख VJNT पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बहुजन चळवळीतले अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे असे प्रभाकरजी गायकवाड, PG म्हणून ज्यांना सोलापुरात ओळखतात, असे आज सोलापूर शिवसेनेमध्ये त्यांचा जाहीर प्रवेश झालेला आहे. मी त्यांना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी याआधीसुद्धा वंचित असेल, वेगवेगळं इथं मन लावून महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. गेल्या अनेक इलेक्शनचा त्यांच्याकडे अनुभव आहे. या व्यक्तीचा खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षाला आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याकरता नक्की येणाऱ्या काळामध्ये फायदा होईल. मी यांना विश्वास देतो. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे नेतृत्व मान्य करून आपण आज शिवसेनेमध्ये आलेला आहात. नक्कीच आपल्या राजकीय ज्या काही आशा आकांक्षा असतील त्या नक्की येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आपण नक्की पूर्ण करू आणि हातात हात घेऊन विश्वासाने लोकांसमोर जाऊ आणि तुम्हाला भावी सामाजिक राजकीय कार्यकर्त्यासाठी शुभेच्छा देतो. शुभेच्छा. हे शिल्ले द्या ना. मैत्री आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना. एकनाथ जी शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.